नमस्कार मित्रांनो, आजचं जर आपलं जर आयुष्य बघितलं तर जास्त उभं न राहता जास्त करून आपलं बैठकी काम जास्त झालेलं आहे. तुम्ही कोणत्याही गव्हर्नमेंट ऑफिसला जा किंवा I T ऑफिसला जा किंवा आम्ही आता क्लिनिक सांभाळतो, आम्ही सकाळी तीन चार तास बसतो, संध्याकाळी तीन चार तास बसतो, तर जास्त बैठकी काम झालेलं आहे. आणि या बैठकी कामामुळं आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये काय अडथळे येतात याच विषयी आज आपण थोडक्यात या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न घेत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, काउन्सिलिंग करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरोखर माझे व्हिडिओ आवडले असतील तर जाता जाता आपल्या मित्रांना, आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या आपल्या जीवनशैलीमुळं आपल्याला लैंगिक दुर्बलता किंवा लैंगिक समस्या का बरं उद्भवायला लागल्या त्याच विषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. की जसं की आता आपण ऑफिसमध्ये बसतो, अगर तुम्ही जर चार चार पाच पाच तास एकाच जागी बसत असाल, मध्ये काही गॅपच घेत नसाल, दिवसभर कॉम्प्युटरवर काम करत असाल, कॉम्प्युटर तर आपल्या ब्रेनला पूर्ण म्हणजे बिझी ठेवणार आणि आपण जेव्हा बसल्यानंतर आपल्या ज्या पेल्विक फ्लोअरच्या ज्या नर्व्ज असतात त्या नर्व्स थोडासा बोथट होतात आणि तिथलं पेल्विक फ्लोअरचं ब्लड सर्क्युलेशन पण कमी होऊन जातं आणि त्याच्यामुळं आपल्याला लैंगिक समस्या उद्भवू शकतात. तर मित्रांनो, अशा वेळेस काय करायला पाहिजे आपण, तर आपण केव्हाही आपण जर अर्धा पाऊण तास एक तास जर आपण एका जागेवर बसलो तर थोडं पाच दहा मिनटं आपण थोडंसं आळस करून थोडंसं आपण उठायचं, थोडंसं एक्झरसाईज करायचं, थोडंसं आपण वॉर्मअप व्हायचं आणि अजून आपलं काम चालू करायचं. तर मधूनमधून आपण उठायचं आणि वॉर्मअप व्हायचं आणि नंतर आपलं काम चालू करायचं. असं तुम्ही एका एका तासानं जर करत असाल तर आपल्या पेनिसकडचा ब्लड फ्लो किंवा आपल्या पेल्विक फ्लोअरचा ब्लड फ्लो किंवा आपल्या पेल्विक फ्लोअरचं मसल रिलॅक्स व्हायला नक्कीच मदत करू शकते. दुसरी गोष्ट काय आहे की आज आपण दिवसभर आपण कामामध्ये इतकं व्यस्त असतो की दिवसभरामध्ये आपल्या मा माइंडमध्ये कोणत्याही जर सेक्च्युअल थॉट किंवा विचार जर येत नसतील तर नक्कीच आपलं टेस्टोस्टेरॉन हार्मोन्स पण आपले कमी होऊ शकतात. मग त्यासाठी तुम्हाला मधूनमधून थोडं रिलॅक्सेशन होणं गरजेचं असतं. जर तुम्हाला पाच दहा मिनटाचा जर वेळ भेटला तर काम स्टॉप करायचं आणि एक पाच मिनटं आपण बसल्या बसल्या म्हणा किंवा उभ्या उभ्या म्हणा आपण ब्रिथिंग एक्सरसाइज करायला पाहिजे, ज्याला आम्ही प्राणायाम म्हणतो. हे पाच मिनटं गॅप ठेवून जसं आपण इंटरवल घेतो किंवा आपला इंटरव्ह्यूमध्ये आपण चाय कॉफी घेतो, तर तसं न करता पाच दहा मिनटं तुम्हाला जर ब्रिथिंग एक्सरसाइज करता येतील ऑफिसच्या ऑफिसमध्ये तर खूप म्हणजे तुमचं आरोग्य चांगले ठेवण्यासाठी याची मदत होऊ शकते. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की जर तुम्ही ऑफिसच्या ड्युरिंग ऑफिस टाईममध्ये दिवसभर तुम्ही जर थकत असाल किंवा डिप्रेशनमध्ये असाल किंवा स्ट्रेसमध्ये काम करत असाल आणि तुम्हाला स्मोकिंगची आणि जास्त कॉफीची वगैरे सवय लागलेली असेल तर ती पण तुम्हाला सवय बंद करणं अत्यंत गरजेचं असतं. कारण बऱ्याच लोक लोक जे असतात की थोडंसं काम वगैरे झालं की त्यांना लत येते की आता आपण सिगारेट प्यायला पाहिजे किंवा कॉफी घ्यायला प्यायला पाहिजे. आणि आजकाल तर आय टीचे मुलं जे आहेत ते दिवसातून पाच पाच दहा दहा कॉफी पिणारे पण माझ्याकडे हिस्ट्री देतात. तर मला वाटतं हे तुमचं सेक्च्युअल लाईफ डॅमेज करू शकतात. चौथी गोष्ट आहे की जर तुम्ही ऑफिसमधून सुटल्यानंतर घरी पण तेच विचार घेऊन जात असाल किंवा तेच टेन्शन घरी तुम्ही घेऊन जात असाल तर नक्कीच तुम्ही बेडरूमवर फेल्युअर होऊ शकता किंवा फे तुम्हाला जितकं प्रॉपर इरेक्शन मिळायला पाहिजे ते मिळत नाही. तर म्हणून ऑफिसचे विचार किंवा ऑफिसचं टेन्शन हे तुम्ही ऑफिसला सोडून यायला पाहिजे आणि घरी येताना तुम्ही काही ना काही फ्रेश गोष्टी करायला पाहिजे. जाता जाता एखादा मोगऱ्याचा हार पण तुम्ही जर आपल्या पत्नीसाठी घेऊन गेलात तर ती खुश होऊन जाईल, किंवा मुलं घरामध्ये वाट बघत असतील तर त्यांच्यासाठी काही थोडीशी छोटी मोठी गिफ्ट किंवा काही एखादा खायचा पदार्थ जर घेऊन गेलात तर डेफिनेटली ते तुमचे खुश होतील आणि तुमचे हॅपी हार्मोन्स पूर्ण फॅमिलीचे मेंटेन ठेवण्यासाठी छोटीशी ट्रिक तुम्हाला मदत करू शकते. या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये असतात, पण या जर गोष्टी थोड्याशा बिघडल्या तर कुठं ना कुठं आपलं लैंगिक आयुष्य नक्कीच आपल्याला धोकादायक होऊ शकतं. तर मित्रांनो, जर तुमचं लैंगिक आयुष्य तुम्हाला जर चांगलं ठेवायचं असेल आणि that to be after the age of fifty sixty, तर तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की जेव्हा केव्हा तुमच्या इंट्रोमध्ये तुम्ही काही जर सलाद वगैरे घेतला किंवा काही निंबू सरबत घेतलं तर डेफिनेटली आपल्याला काम करून आपल्याला हे मदत करू शकतं. तर laingik samsya हे केव्हाही हे एक आजार नसतो, हे आपण आपल्या सवयीमुळं आपण त्याला प्रो प्रोत्साहित करतो आणि त्या laingik samsya आपल्याला येतात. कारण की laingik samsya हे एकदम म्हणजे सांगून येणार नाहीत किंवा अचानक पण येणार नाहीत. हे आपलं म्हणजे ज्याप्रमाणे आपली लाईफस्टाईल असते त्या लाईफस्टाईलप्रमाणे हे वाढत जातं. कारण की आजकाल तुम्ही बघितलं की आय टीचे मुलं वगैरे वगैरे असतात, ते बर्गर वगैरे खूप जास्त खातात, चीज खातात, बटर खातात. तर हे आपल्या शरीरासाठी, आपल्या हृदयासाठी खूप धोकादायक असतं. कारण मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की तुम्ही जर laingik samsya तुमच्या इंद्रियामध्ये शोधत असाल तर हे चुकीचं आहे. कारण की laingik samsya सगळ्यात अगोदर आपल्या माइंडमध्ये यायला पाहिजे, ट्रिगर व्हायला पाहिजे, माइंड ॲक्टिवेट व्हायला पाहिजे. एक, माइंडनी चांगलं स्ट्रॉंग सिग्नल आपल्या हार्टला दिलं पाहिजे. दोन, हार्ट आपलं खूप स्ट्रॉंग काम करायला पाहिजे. हे तीन, हार्टने पंपिंग चांगलं करायला पाहिजे. हे पण तुम्ही चांगलं लक्षात ठेवा. जितकं फोर्सफुली पंपिंग करणार आपलं हार्ट तितकं आपल्याला प्रॉपर इरेक्शन मिळणार. आणि चौथी गोष्ट, जे हार्ट पंपिंग केल्यानंतर ज्या रक्तातून रक्त रक्तवाहिन्यातून इंद्रियाकडे आपल्या रक्तवाहिन्या ज्या ब्लड सप्लाय करतात त्या जर प्रॉपर विदाऊट अडथळा जर काही असतील तर आपल्याला प्रॉपर इरेक्शन मिळू शकतं. आणि त्यासाठी तुम्हाला नेहमी मी सांगत असतो, कार्डिओ एक्सरसाइज करणं पण अत्यंत गरजेचं असतं. जर तुम्हाला प्रॉपर न्यूट्रियंट्स भेटत नसतील तर मी माझ्या क्लिनिकमधून सगळ्यांना जे ऑफिसमध्ये काम करतात त्यांना सगळ्यांना सांगत असतो की तुम्ही हे एल आर्जिनिन जे आर जी फ्लो नावाचं औषध आहे हे तुमच्या ऑफिसमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. जेव्हा केव्हा इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही थकलात, तुम्हाला हातपायमध्ये क्रॅम्प येत आहेत, कमजोरी वाटते, मेंटली फटीग झालेले असाल तर नक्कीच फक्त एक पुडी तुम्हाला ऑफिसच्या टायमाला दोन तीन वाजता जेव्हा इंटरव्ह्यू होतो तेव्हा एक पुडी एक ग्लास पाण्यामध्ये कालवून पिऊन टाकायची आहे. तर तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल, तुम्हाला थकवा दूर होईल आणि तुम्हाला एनर्जेटिक पण वाटेल. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये वाढवण्यासाठी याच्यासारखं दुसरं प्रॉडक्ट आपल्या जगाच्या पाठीवर नाही. तरी काही याच्याबद्दल तुम्हाला शंका कुशंका असतील नक्कीच तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद मित्रांनो.